ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पट्टण कोडोलीतून शिवराज्याभिषेकसाठी शिवभक्त रवाना. अखंड हिंदुस्थानचे आराध्य युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवराज्याभिषेक सोहळा देशासह जगभरात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. स्वराज्याची राजधानी रायगड येथे देशभरातून लाखो शिवभक्त रायगडवर येत असतात. दरवर्षी 6 जून हा शिवराज्याभिषेक दिन म्हणून देशासह जगभरात साजरा होतो. किल्ले रायगड येथे स्वराज्याच्या धन्याचा शिवराज्याभिषेक या दैदिप्यमान सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी पट्टण कोडोलीहून शेकडो शिवभक्त रवाना झाले आहेत.
या शिवभक्तांच्या रवानगीसाठी डॉक्टर कृष्णात मसूरकर आणि यशस्वी मसूरकर यांनी मोफत प्रवासाची सोय करून शिवभक्तीचे मूर्तिमंत उदाहरण ठेवलं आहे. यामध्ये छत्रपती शंभूराजे प्रतिष्ठान, आम्ही रायगडाचे वारकरी यांच्यासह शिवशंभू भक्त मोठ्या उत्साहाने रवाना झाले आहेत. यामध्ये महिला शिवभक्तही मोठ्या संख्येने सहभागी होऊन किल्ले रायगडाला रवाना झाले आहेत. यावेळी डॉक्टर कृष्णात मसूरकर, यशस्वी मसूरकर, अंकुश आडके, शशिकांत जाधव, सुनील दळवी, महादेव इंगळे, प्रमोद सुतार, संतोष ढेंगे, शुभम भालवर, उदय लोहार यांच्यासह महिला शिवभक्तही मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.